मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाअंतर्गत आज शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रामपंचायत कुसाईवाडी, तालुका शिराळा यांच्या वतीने महाश्रमदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी तसेच गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. श्रमदान मोहिमेसाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक व कर्मचारी तसेच आरोग्य आणि शिक्षण विभागाचे कर्मचारी व गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शिबिरामध्ये कुसाई मंदिर परिसर, ग्रामपंचायत परिसर, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आणि इतर सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छता मोहिमेदरम्यान परिसरातील कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली आणि परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा संदेश गावकऱ्यांना देण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीने स्वच्छता, सार्वजनिक आरोग्य आणि एकात्मता यावर भर दिला असून गावाचा सर्वांगीण विकास आणि स्वच्छतेबाबतची जनजागृती साधण्यात यश मिळाले आहे. ग्रामपंचायतीच्या पुढाकारामुळे आणि गावकऱ्यांच्या सहभागामुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला.
थांबा एक मिनिट, हां, परत.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात आज श्रमदान शिबिर आयोजित केले असून आज मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी पण सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मी ग्रामपंचायतीच्या वतीने पण आभार मानते.
नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबर 2025पासून ग्रामपंचायत कुसाईवाडी आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं हे अभियान ग्रामपंचायत क्षेत्रात राबवलं जात आहे. तर या अंतर्गतच आज ग्रामपंचायतीने महाश्रमदान शिबिर आयोजित केलेलं होतं. या शिबिरासाठी गावातील सर्व आबालवृद्ध व सर्व नागरिक मोठ्या उत्साहानं सहभागी झालेले आहेत आणि कुसाईदेवी मंदिर परिसर, शाळा, दवाखाना, ग्रामपंचायत अशी सर्व सार्वजनिक ठिकाणांची आज स्वच्छता करण्यात आलेली आहे. या उपक्रमामध्ये सर्व ग्रामस्थ मोठ्या हिरिरीने सहभागी झालेले आहेत. त्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.
समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाचे गावात सर्व नागरिकांच्या वतीने तसेच सरपंच, ग्रामस्थ, कार्यशील आपल्या गावचे ग्रामसेवक यांच्या वतीने आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. या प्रत्येक निकषावर काम करण्याचा आपल्या गावच्या ग्रामपंचायतीने चांगल्या उत्साहात ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे ते कार्य आपल्या गावाकडून चालू आहे. प्रत्येक नागरिकाची ही एक नैतिक जबाबदारी समजून आपण सर्वांनी या नागरिकांनी या अभियानात आपल्या परीने फुल ना फुलाची पाकळी या पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि आपल्या गावच्या विकासासाठी प्रत्येकाने कार्यशील राहिलं पाहिजे.
या ठिकाणी सांगणार आहे.
2025पासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानास कुसाईवाडीतील ग्रामस्थांनी अतिशय झोकून देऊन या अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येक उपक्रम हा लोकसहभागातून आणि गावातील झालेल्या उठावातून यशस्वी होत आहे. आज एक दिवस गावासाठी हा उपक्रम अतिशय प्रभावीपणानं आणि चांगल्या पद्धतीने या परिसराची स्वच्छता, सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता सर्वच ग्रामस्थांनी हातात हात घेऊन केली, त्याबद्दल सर्वांचे आभार.